श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे आणि आपण दरवर्षीच मोठ्या उत्साहात स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा करत असतो. तर याही वर्षी दहा एप्रिल रोजी आपल्याला हा प्रकट दिन साजरा करायचा आहे. परंतु प्रकट दिन ज्यावेळी असतो त्यावेळी आपल्याला अधिकाधिक सेवा करण्याचा चान्स मिळत असतो आणि हा चान्स आपण कुणीही गमवायचा नसतो. तर दहा एप्रिल रोजी प्रकट दिन आहे म्हटल्यानंतर एकवीस तारखेपासून तर दहा एप्रिल या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला महाराजांची अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. मग ही सेवा कशा पद्धतीने करता येईल, संकल्पयुक्त करता येईल का, या सेवेचं फळ काय मिळेल, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर शेअर करायचा नसेल तर किमान तोंडी सांगा की आपल्याला अशी सेवा करायची आहे. जे पण स्वामी भक्त आहे त्यांना ही माहिती जी आहे ती समजू द्या आणि त्याचबरोबर नवीन काही लोकांना ॲड व्हायचं असेल किंवा नवीन काही लोकांना महाराजांची सेवा करायची असेल तर त्यांनासुद्धा ही सेवा नक्की सांगा की जेणेकरून त्यांनासुद्धा महाराजांची कीर्ती काय होती किंवा महाराज काय आहेत हे समजायला मदत होईल. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये खूप सारे बदल महाराजांच्या आशीर्वादाने होत आहेत. आपल्या जे भोग आहे ते भोगून आपण चांगल्या मार्गावरती आलेलो आहोत, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात झालेली आहे. हीच माहिती तुम्हाला आहे तर तुम्ही इतरांसोबतसुद्धा ही माहिती शेअर करा की जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत होईल की आपण ही सेवा केल्याने आपले जे भोग आहेत ते आपले कमी होऊ शकतात. ज्यांना खूप दुःख त्रास आहे, ज्यांना आयुष्य जगू नये असं वाटतं, त्यांना काही गोष्टी सांगा किंवा महाराजांच्या लीला सांगा, त्याच्यामुळे त्यांना खूप चांगला फायदा होतो आणि त्यांचं आयुष्यसुद्धा सुखकर होतो. आम्ही आणि तुम्ही अशाच पद्धतीने आपल्या महाराजांचा हात पकडल्यानंतर आपण अशाच पद्धतीने चांगल्या मार्गाला लागलेलो आहोत. आपल्या आयुष्याचं मध्ये जे काही बदल झालेले आहेत ते फक्त आणि फक्त स्वामींच्या आशीर्वादाने झालेले आहेत. असे स्वामींचे आशीर्वाद इतरांनासुद्धा मिळावेत यासाठी आपण सुद्धा त्यांना या सेवा ज्या आहेत त्या सांगाव्यात. तर दहा एप्रिल रोजी महाराजांचा प्रकट दिन येत आहे आणि एकवीस मार्चपासून आपल्याला एकवीस दिवसांची सेवा सुरू करायची आहे. एकवीस दिवसांची कोणती सेवा सुरू करायची, तर एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये आपण काय करू शकतो, तर swamicharitrasaramrut याचा पूर्ण एक पाठ, रोज एक पाठ अशा पद्धतीने आपण एकवीस दिवस रोज म्हणजे आपले पूर्ण एकवीस पारायण करण्यासाठी खूप चांगली संधी आहे. कारण प्रकट दिनाच्या अगोदर तुम्ही जी काही सेवा करतात तिचं फळ आपल्याला प्रकट दिनाच्या वेळी नक्की मिळतं. महाराज आपल्याला भरभरून देतात आणि ती सेवा जी आहे ती महाराजांपर्यंत पोहोचते सुद्धा. तर आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ जो कोणता असेल तर तो आहे स्वामीचरित्र सारामृत. आपण प्रत्येकजण स्वामीचरित्र सारामृत नित्यसेवेमध्ये त्यांची सेवा करत असाल तरीसुद्धा तुम्हाला जर प्रकट दिनाच्या निमित्ताने काही सेवा करायची असेल तर एकवीस दिवसांची तुम्ही स्वामीचरित्र सारामृत रोज एक पाठ करून तुम्ही ही सेवा करू शकता. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी सांगते की एक पाठ म्हणजे पूर्ण एकवीस अध्याय किंवा एक पारायण म्हणजे पूर्ण एकवीस अध्याय, याला एक पारायण असं म्हटलं जातं. रोज एक अध्याय जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही एकवीस दिवसांमध्ये एकवीस अध्याय वाचून एक पारायणसुद्धा करू शकता. जे खूप बिझी आहेत, अगदीच वेळ नाही किंवा स्वामी सेवेत नवीन आहे, एवढे आम्ही सेवा करू शकत नाही, तुम्ही एक अध्याय केला रोज आणि एकवीस दिवसांमध्ये एक पारायण केलं तरीही हरकत नाही. वेळ खूप कमी लागतो, सरावाने तो कमी होतो आणि सेवेचं पुण्य जे आहे ते अधिकाधिक मिळत असतं. सेवेचा बँक बॅलन्स वाढवा, आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सुखकर होण्यास मदत होईल. तर ही झाली पहिली सेवा. त्याच्यानंतर दुसरी सेवा. दुसरी सेवा आहे ती म्हणजे अकरा माळी जप. स्वामी महाराजांची अकरा माळी जप ही सेवा अत्यंत म्हणजे अत्यंत पवित्र आहे. नामस्मरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते स्वामींसमोर बसून जर करणं शक जमत असेल तर ते अतिशय उत्तम. जे कोणी नित्यसेवेमध्ये अकरा माळी जप करत नसतील तर अशा व्यक्तींनी या कालावधीमध्ये तरी एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये तरी अकरा माळींचा जप करायचा आहे. स्वामींसमोर बसून आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त वीस मिनिट लागतील. त्याच्यानंतर पुढची जी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्र. अकरा वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणणं. या सेवेला खूप कमी वेळ लागतो, परंतु तुम्ही जर ही सेवा एकवीस दिवस करत असाल, रेग्युलर तुम्ही एकवीस दिवस करत असाल तर ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. महाराजांची कोणतीही सेवा करा, ती कधीच वाया जात नाही. महाराज आपलं आपली जी सेवा आहे ती कधीच फुकट जाऊ देत नाही किंवा कधीच त्याला आपल्याला काही फायदा झाला नाही असं होऊ देत नाही. फक्त हे आपल्याला समजत नाही. बऱ्याच वेळा बरेच जण म्हणतात आम्ही इतकी सेवा करतो तरी आम्हाला काहीच फळ मिळत नाही, पण आपले भोग भोगल्याशिवाय आपल्याला काही मिळणं शक्य नाही. आणि जेव्हा आपण सेवा करतो त्यावेळी असं होत नाही की आपल्या आयुष्यामध्ये संकट येणार नाही. संकट हे येतच राहणार आहेत, परंतु जेव्हा आपण स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो त्यावेळी त्या संकटांची तीव्रता कमी होते, त्या संकटांपासून होणारा त्राससुद्धा कमी होतो.
ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आपल्याला कितीही मोठं संकट असू द्या, त्या संकटाला लढण्याची शक्ती आपल्याला महाराज देत असतात. सध्याच्या काळामध्ये बरेच जण याला थोतांड म्हणतात, बरेच जण म्हणतात अंधश्रद्धा, परंतु असं अजिबात नाही आहे. ज्यांना ज्यांना अनुभव आलेत ते व्यक्ती हे मान्य करू शकतात की महाराज आहेत. महाराज आजसुद्धा आपल्या आजूबाजूला असतात, आपल्याला त्यांचं दर्शन देतात. दर्शन नाही दिलं तरीसुद्धा आपल्याला आपण जी मागणी करतो किंवा जी इच्छा व्यक्त करतो त्या इच्छा जर आपल्यासाठी योग्य असतील तर ते पूर्ण करतात. हा अनुभव ज्यांना ज्यांना असेल त्यांनी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपला अनुभव शेअर केला तरीही हरकत नाही, परंतु बाकीच्या लोकांनासुद्धा कळू द्या की हो, अशा गोष्टी ज्या आहेत त्या घडत आहेत, महाराज प्रत्यक्षरित्या आपल्याला अनुभव देत आहेत. तर प्रकट दिनाच्या निमित्ताने आपल्याला या तीन सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. त्याच्यानंतर कोणती सेवा करू शकता? सकाळ संध्याकाळ एकवीस दिवस आपण घरामध्ये आरती करू शकतो. महाराजांची सकाळ संध्याकाळ आपण आरती केली तरीसुद्धा चालेल. आरती ही सुद्धा एक देवतेपर्यंत जाण्याची एक खूप चांगली सेवा आहे. त्याचबरोबर या सेवा करत असताना काही नियम व अटी आहेत का, हा प्रश्न प्रत्येकाचा असेल. याच्यासाठी नियम आणि अटी अशा काहीच नाही आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही, ही एक सर्वात महत्त्वाची अट आहे. बाकी तुम्हाला अशा काही अटी नाहीत. दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही. दुसऱ्याच्या घरचं अन्न खाण्याची वेळ आलीच तर अशा वेळी तुम्ही गायत्री मंत्र म्हणून ते अन्न ग्रहण करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, एकवीस दिवसांमध्ये मासिक धर्म आला तर अशा वेळी काय करावं? जर मासिक धर्म आला तर आपले मासिक धर्माचे पाच सहा दिवस सोडून द्या, त्याच्या पुढे आपण पुन्हा ही सेवा करायला सुरुवात करा. अगोदर चार पाच दिवस सेवा झाली, मासिक धर्म आला, चार पाच दिवसमधले सोडून द्या, त्याच्यानंतर पुन्हा कंटिन्यू ही सेवा जी आहे ती करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो की आम्हाला जर आत्तापासूनच सेवा करायची असेल तर, किंवा मासिक धर्म येणार आहे आणि मला असं वाटत नाही की माझी प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवसांची सेवा पूर्ण नाही झाली तर मला बरं वाटणार नाही, तर तुम्ही आजपासून आत्तापासून या सेवेला सुरुवात करू शकता, जेणेकरून तुमचे एकवीस दिवस जे आहेत मध्ये मासिक धर्म आला तरीसुद्धा प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवसांचं एकवीस पारायणे जे आहे ती पूर्ण होतील. हे पारायण करणं अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आपल्या कोणत्याही इच्छा असतील त्या महाराजांसमोर बोलून दाखवा, महाराज नक्कीच मनासारखं करतील. तुमची इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होईल. ही स ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता. संकल्प कसा करायचा त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर जर मध्येच सूतक आलं तर अशा वेळी आपल्याला सेवा बंद करावी लागते. त्याचबरोबर जर तुम्हाला बाहेर कुठे जायचं असेल तर तुम्ही या कालावधीमध्ये बाहेर जाऊन परंतु सेवेसाठी आपल्याला घरी यावं लागतं. म्हणजे कुठे जर लांब जाणार असाल तर आपण मध्ये सेवा जी आहे ती ठेवू नका की आपल्याला बाहेर जायचं आहे चार पाच दिवस आणि आपली सेवा जी आहे ती झाली नाही, अशा पद्धतीचं काही करू नका. कारण ही सेवा जी आहे एकवीस दिवसांची ती फक्त आपण कधी मासिक धर्म आला तर करायची नाही, बाकीच्या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा जी आहे ती करायची आहे. बाहेर कुठे जाणार असाल, समजा तुम्ही बाहेरगावी राहतात आणि सासरी जाणार असाल तर सासरी जाऊनसुद्धा तुम्ही सेवा जी आहे ती करू शकता. परंतु शक्यतो लग्नांचा पिरियड असतो किंवा मग बाकी काही कार्यक्रम असतात तर त्या कार्यक्रमांसाठी आपण जाणार असला तरी सकाळी सेवा करा आणि नंतर त्याच्यानंतर मग आपण जायचं आहे आणि परत दुसऱ्या दिवशी आपल्याला घरी यायचं आहे सेवा करण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करता येईल. त्याचबरोबर घरामध्ये शक्यतो नॉनव्हेज होणार नाही याकडे लक्ष द्या. बऱ्याच जणींच्या कमेंट येतात, ताई आम्हाला स्वामी सेवा करायची आहे परंतु नेमक्या आमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनतं. ज्या व्यक्तींना खायचं असेल तर त्यांना खाऊ द्या, परंतु आपली सेवा तरी कशाला आपण कमी करून घ्यायची किंवा बंद ठेवायची. तर आपण नॉनव्हेज बनवून देऊ नका, आपण स्वतः खाऊ नका आणि तिकडे जाऊही नका. नाहीतर मग तुम्हाला जर नॉनव्हेज बनवून द्यावं लागत असेल तर तुम्ही पुन्हा त्या जो ग्रंथ आहे त्याला हात लावू नका दिवसभरामध्ये. परंतु शक्यतो हा नियम पाळा की नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य राहील. बऱ्याच जणींच्या काही प्रॉब्लेम्स असतात की घरामध्ये लोक ऐकत नाही, अशा वेळी बऱ्याच जणींना सेवा करता येत नाही, अशा खूप साऱ्या कमेंट येत असतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला अशी वेळ आलीच तर स्वतःने खाऊ नका, ज्यांना खायचं असेल त्यांना बाहेरून खाऊन या असं सांगितलं तरीसुद्धा हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा जी आहे ती एकवीस मार्चपासून सुरू करायची आहे आणि दहा एप्रिल रोजी म्हणजेच प्रकट दिनाच्या दिवशी आपली ही सेवा जी आहे ती संपूर्ण होणार आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर आणखी काही प्रश्न असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.